भगवान शिव आणि आळशी ब्राह्मण. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक प्रेरणादायी आणि मनोरंजक कथा सांगणार आहे, जी एका छोट्या गावातील ब्राह्मण राजेश आणि त्याची पत्नी रोहिणी यांच्याबद्दल आहे. या कथेने आपल्याला जीवनात आळशीपणा आणि मेहनतीचे महत्त्व शिकवले आहे. गावात राजेश नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची पत्नी रोहिणी होती. राजेश अत्यंत आळशी होते, पण ते भगवान शंकराचे परमभक्तही होते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ते भगवान शंकराची पूजा करत आणि त्यांचे नाम जपत असत. त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये दोनच गोष्टी होत्या, पूजा आणि झोप. आपल्या आळशी स्वभावामुळे तो दिवसभर घरातच झोपून राहायचा. त्याची पत्नी रोहिणीला हे अजिबात आवडत नव्हते आणि यामुळेच त्यांच्यात अनेकदा भांडण होत असे. एके दिवशी रोहिणी म्हणाली, "ऐका ना, आज लवकर जेवून शेतात जाऊया. कापणी आहे आणि घरात भाज्या बनवण्यासारखं काहीच नाही आणि एखादी भाजी घेऊन या, नाहीतर जेवण तयार होणार नाही." पण राजेशने त्याकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा झोपायला गेला. दुसरीकडे कैलास पर्वतावर माता पार्वती भगवान शंकराला म्हणाली, "प्रभू, हा तुमचा भक्त कसा आहे? तो तुमची भक्ती करतो, पण काही काम करत नाही. तुम्ही याला मार्गदर्शन केले पाहिजे." भगवान शंकर हसत म्हणाले, "हा माझा भक्त आहे, पण त्याचा आळशी स्वभाव योग्य नाही. योग्य वेळी मी त्याला योग्य शिक्षा देईन." दुसरीकडे रोहिणी पुन्हा बोलली, "लवकर शेतात जा, कापणी करायची आहे. आज कापली नाही तर जनावरांनी खाऊन टाकतील किंवा कोणी चोरून नेईल." पण राजेशला त्याचा काही फरक पडला नाही आणि तो शांतपणे बेडवर पडला होता. रागाच्या भरात रोहिणीने स्वयंपाकघरातून पाण्याची बादली आणून राजेशवर टाकली. दोघांमध्ये वाद झाला आणि मग राजेश रागाच्या भरात घराबाहेर पडला आणि भोलेनाथच्या मंदिराच्या दिशेने गेला. मंदिरात जाऊन राजेश भगवान शंकराला म्हणाला, "प्रभू, जर मी तुमची भक्ती मनापासून केली असेल तर मला आशीर्वाद द्या." त्याच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान शंकर प्रकट झाले आणि म्हणाले, "तू माझा परमभक्त आहेस. तुझ्या भक्तीमुळे मी खूप प्रसन्न आहे. आता सांग, तुम्हाला कोणती देणगी हवी आहे?" राजेशने देवाला एक अशी वस्तू मागितली जी त्याचे ऐकते आणि त्याचे सर्व काम करते. भगवान शंकरांनी त्याला एक छोटा त्रिशूल दिला आणि म्हणाले, "या त्रिशूलला ज्यावर ठेवशील ते आपोआप काम करेल. पण लक्षात ठेव, जर तू एखादे काम नाकारले तर त्रिशूल कायमचे नाहीसे होईल." राजेश खूप आनंदी झाला आणि विचार करू लागला की आता त्याला काम करावे लागणार नाही. राजेशने त्रिशूल घरी आणले आणि आपल्या पत्नीला याबद्दल सांगितले. रोहिणीला सुरुवातीला विश्वासच बसला नाही.
पण त्रिशूलची जादू पाहून तिलाही आश्चर्य वाटले. काही दिवस गेल्यानंतर राजेशने त्रिशूलचा वापर करून सर्व कामे सहजपणे केली. त्रिशूलच्या मदतीने तिचे सर्व काम सहज होत होते. एक दिवस तिनं चहा बनवण्यासाठी त्रिशूलला भांड्यावर ठेवलं आणि म्हणाली, मला एक कप चहा दे. मग लगेचच दूध, साखर आणि चहाची पाने आपोआप त्या भांड्यात मिसळली आणि चहा बनवून तिच्या समोर आला. त्याने प्रत्येक कामात त्रिशूलचा वापर केला. बागेला पाणी द्यायचे असेल तर तो त्रिशूल पाण्याच्या पाईपवर ठेवून म्हणेल, पाईप, ही एक बादली पाणी स्वतः फुलावर टाक, आणि नळ आपोआपच पाणी भरले. अशा प्रकारे राजेश प्रत्येक कामात त्रिशूलाची मदत घेत असे. एक दिवशी राजेशला भूक लागली आणि त्याने अनेक प्रकारचे पदार्थ खाण्याची इच्छा व्यक्त केली. त्याने आपल्या थाळीवर त्रिशूल ठेवला आणि म्हणाला, मला चवदार पदार्थ हवे आहेत. मग लगेचच वेगवेगळ्या पदार्थाची थाळी त्याच्या तोंडात पोचली. सुरुवातीला तो आनंदात होता, पण थोड्याच वेळात त्याची भूक संपली आणि तो पुढे खाऊ शकला नव्हता. तेव्हाच जेवण येत होतं, तरी पण जेवण येतच होतं. राजेश चिडला आणि ओरडू लागला. त्याला भगवान शंकराची चेतावणी आठवली की काम करताना त्रिशूलला नकार दिल्यास वरदान संपेल. तो थोडा वेळ थांबला, पण शेवटी त्याला म्हणावे लागले, थांब, आणि त्रिशूळ लगेच गायब झालं. तर त्रिशूललाही गहाळ पाहून राजेश दुःखी झाला, पण त्याला समजले की भगवान शंकरांनी त्याला हा धडा शिकवण्यासाठी दिला आहे. आळशीपणा आणि काम टाळण्याची प्रवृत्ती यामुळेच त्याला हे सहन करावे लागले. त्याने वचन दिले की आतापासून तो आळशीपणा सोडेल आणि स्वतःचे सर्व काम स्वतः करेल. त्या दिवसापासून राजेशने आळस सोडला आणि शेतात जाऊन कष्ट करायला सुरुवात केली. सर्व कामे स्वतः करायची सवय लावली आणि त्याचे आयुष्य आनंदी झाले. त्याची पत्नी रोहिणीही खूप आनंदी झाली आणि त्यांच्यातील वाद संपला. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कृपया कमेंट्स करून सांगा आणि अशाच आणखी काही कथा जाणून घेण्यासाठी लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.